नमस्कार, आज आपण लांब बाहीचं कटिंग बघणार आहोत. बऱ्याच ताईंचं असं होतं की लांब बाहीचं कटिंग करतात पण काखेतून बाही खालच्या बाजूने वर ओढल्यासारखी होते किंवा पुढच्या म्हणजे लहान मोठं होतं त्यांचं, मागचा भाग आणि पुढचा भाग दंडघेराच्या ठिकाणी खाली वर होतो, तर तो होऊ नये यासाठी कटिंगमध्ये काय छोटे मोठे बदल करायचे ते ह्या ठिकाणी बघूया. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. इथे आपल्याला घडीची बाजू माझ्याकडे ठेवलेली आहे. घडीच्या बाजूला कधी पण आपल्याला बाहीची लांबी अधिक शिलाई मार्जिन इथे ॲड करायचं आहे. आता बाही लांबी अस्तरची असेल तर 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करा, बिना अस्तराचं असेल तर 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करा. आता माझी अस्तरची आहे 9.5 बाही लांबी आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 10.5 इंच. आता इथे छातीचा आणि इकडच्या बाजूला छातीचा चौथा भाग हे माप टाकायचं आहे. आता 36 छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग येणार 9 इंच. हे 9 इंचाचं मार्किंग केलं आणि त्याचा मध्य केला. आता हा पहिले बॉक्स बनवून घेऊया आणि ज्या ठिकाणी मध्य केला आहे तिथून आपल्याला 3 इंचाचा बॉक्स बनवायचा आहे. 3 ते 3.25 इंच तुम्ही हा बॉक्स बनवू शकता. बाहीची लांबी तुमची जास्त असेल, 10.5 11 इंचापर्यंत असेल तर हा बॉक्स तुम्ही 3.25 ते 3.5 इंच बनवू शकता. आता मी ते 3.25 इंचावर मार्किंग केलं, हे अंतर इथे पट्टीने जोडून हा बॉक्स तयार करून घेते. मग ज्या ठिकाणी आपण हे 3.25 इंच अंतर घेतलेलं आहे त्याचे आपण समान 3 भाग करणार आहोत. फिटिंगच्या बाजूकडनं 1.5 इंचावर मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडनं 1.5 इंचावर मार्किंग केलं. आता हे मार्किंग केल्यामुळे आपल्याला बाहीला आकार देणं सोपं जातं. मग हा पॉईंट मॅच करत आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. आता हा जो बाहेरून गोलाकार दिलेला आहे ही बाजू ब्लाऊजला मागे जोडायची आहे आणि हा जो खोलगट आकार दिलेला आहे ही बाजू आपल्याला ब्लाऊजला पुढे जोडायची आहे. त्यानंतर दंडघेर अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन या ठिकाणी इथे मार्किंग केलं आणि कोपऱ्यातून हे अंतर जोडून घ्यायचं आहे. बाही कटिंगची ही अगदी सोपी पद्धत आहे. कोणत्याही छातीच्या मापाचं असो, तुम्हाला बदल कुठे करायचा आहे, इथे बाही घडीच्या मापात बदल करायचा, म्हणजे तुमचं ज्या छातीचं माप आहे छातीचा चौथा भाग हे अंतर आपल्याला ह्या ठिकाणी घ्यायचं आहे. बाकी बॉक्स वगैरे बनवण्याची पद्धत अगदी सेम अशीच करायची आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपल्या उद्यापासून 100 डेजची एक सिरीज चालू करत आहोत, त्याच्यामध्ये सर्व ताईंच्या अडचणी सोडवणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करा, त्या कमेंटवर आधारित आपला छोटेसे 30 सेकंदाचे शॉर्ट्स असणार आहे, म्हणजे कमी वेळामध्ये तुमची अडचण त्याच्यामध्ये सोडवली जाणार आहे. म्हणजे सगळ्या ताईंना ब्लाऊज कटिंग करणं किंवा शिवण करणं सोपं जावं यासाठी आपण ही सिरीज चालू करत आहोत. उद्यापासून ती सिरीज चालू होणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येणार आहे.
आणि हा पुढच्या भागाचा आकार आपल्याला अशा पद्धतीने कट करायचा आहे. हे झालं आपलं बाहीचं पॅटर्न तयार. सेम अशाच पद्धतीने बाहीचं कटिंग करा. कोणत्याही मापाच्या छातीचं जर तुम्हाला बनवायचं असेल तर फक्त हे बाही घडीचं अंतर तुम्हाला बदलायचं आहे. बाहीची उंची तुमच्या आवडीनुसार टाकू शकता आणि कोणत्याही ब्लाऊजला तुम्ही ही सुंदर अशी बाही लावून सुंदर असं ब्लाऊज शिवू शकता. धन्यवाद.